बापू, तुमचा गावभेट दौरा सुरू आहे, त्या निमित्ताने महिलांची देखील उपस्थिती जा-, जास्त दाखवते, जा-, जास्त दिसून येते. कुठेतरी तुम्ही इतर नेत्यांसारखे साडी भेटवस्तू देखील महिलांना अटॅच करण्याचा प्रयत्न केला का? तुम्ही कु-, कुठली वस्तू तुम्ही महिलांना देण्याचा प्रयत्न केलाय का?
कसं आहे, तुमच्या माहितीत सांगतो की महिला बचत गटाच्या माध्यमातून माझं असलेलं काम कोरोनाच्या काळामध्ये आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील ज्या महिलांनी मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून कर्ज घेतली होती, परंतु कोरोनाच्या काळामध्ये सगळे उद्योग व्यवसाय बंद असल्यामुळे त्या महिलांना ते कर्ज फेडता आलं नव्हतं आणि त्यामुळं त्या महिलांना त्या सर्व मायक्रो फायनान्स कंपन्या असतील, बँका असतील, त्या प्रचंड त्रास देत होत्या. त्यावेळेस त्या महिलांना एक भाऊ म्हणून त्या ठिकाणी मी मदत केली होती, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि त्यामुळं महिलांना माहीत आहे की नेमका आपला भाऊ कोण आहे. मी महिलांना, जर महिला सगळ्या माझ्या माता भगिनी आहेत, तर मी माझ्या माता भगिनींना गावाच्या चावडीवर, वेशीवर बोलवून अशी कुठलीही भेटवस्तू देणार नाही. जर मी त्यांचा भाऊ आहे तर मी त्यांच्या घरी जाऊन ओवाळणी करून घेईन, परंतु मी असं प्रदर्शन करणार नाही. त्यामुळं महिलांचा माझ्यावर प्रचंड विश्वास आहे. त्यांना माहीत आहे की आपल्यासाठी नक्की कोणी काम केलं आहे आणि त्यामुळं मी ज्या ज्या गावामध्ये जातो आहे त्या त्या ठिकाणी महिला उत्स्फूर्तपणे येत आहेत. त्या ठिकाणी मी कुणाला गाड्या देऊन कुठलं आमिष दाखवून बोलवत नाही. दिलीप बापू धोत्रे यांची आणि मनसेची सभा आहे म्हटलं की त्या ठिकाणी सगळ्या माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी उपस्थित असतात.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.